गणराज्य न्यूजमध्ये स्वागत. मी संपादक गणेश आपसे. विधानसभा निवडणूक 2024 काल 23 रोजी जो विधानसभेचा निकाल लागला, यामध्ये अहिल्यानगर जिल्ह्यातील 12 विधानसभा मतदारसंघात विजयी व पराभूत व अपक्ष यांना मिळालेली एकूण मते आणि मतदारसंघ निहाय थोडक्यात विश्लेषण. सुरुवातीला आपण जातोय अहिल्यानगर शहर. नगर शहरात राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून संग्राम जगताप हे तिसऱ्यांदा निवडणूक उतरले होते. त्यांना प्रतिस्पर्धी म्हणून अभिषेक कळमकर शरद पवार गटाकडून त्यांच्यासमोर उभे होते. यामध्ये संग्राम जगताप यांना मिळालेली मते आहेत 1,18,636. अभिषेक कळमकर यांना मिळालेली मते आहेत 79,018. यामध्ये एकूण 14 उमेदवार रिंगणात होते, काही अपक्ष होते. यामध्ये नोटाला मिळालेली मते आहेत 1601. आता आपण जातोय श्रीगोंदा मतदारसंघाकडे. श्रीगोंदा मतदारसंघामध्ये भाजपाकडून विद्यमान आमदार बबनरावजी पाचपुते यांचे चिरंजीव विक्रमसिंह पाचपुते यांना उमेदवारी देण्यात आली. त्यांच्या समोर ऐनवेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाकडून अनुराधा नागवडे यांनी मशाल हाती घेतली. तर वंचितकडून जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष अण्णासाहेब शेलार हे रिंगणात होते. तर आघाडीमध्ये बंडखोरी करत माजी आमदार राहुल जगताप यांनी देखील अपक्ष म्हणून रिंगणात उडी घेतली. यामध्ये विक्रम पाचपुते यांना मिळालेली मते आहेत 99,820. राहुल जगताप अपक्ष यांना मिळालेली मते आहेत 62,664. तर अनुराधा नागवडे उद्धव सेना यांना मिळालेली मते आहेत 54,151 व वंचितचे अण्णासाहेब शेलार यांना 28,070 इतकी मते मिळाली. खरं तर या ठिकाणी आघाडीतील नागवडे व जगताप यांच्या मत विभागणीचा फायदा हा पाचपुते यांना निश्चितच त्या ठिकाणी मिळाला आहे आणि विक्रमसिंह पाचपुते हा नवीन चेहरा आज या ठिकाणी विधानसभेत गेला आहे. त्यानंतर शेवगाव मतदारसंघ. शेवगाव पाथर्डी मतदारसंघात विद्यमान आमदार मोनिका राजळे यांनी सलग तिसऱ्यांदा हॅट्रिक केली. या ठिकाणी चौरंगी लढत झाली. यामध्ये मोनिका राजळे यांना मिळालेली मते आहेत 99,775. ॲडव्होकेट प्रतापकाका ढाकणे हे राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून उभे होते, यांना मिळालेली मते आहेत 80,732.
माजी आमदार चंद्रशेखर घुले हे अपक्ष रिंगणात होते, यांना मिळालेली मते आहेत 57,988. तर अपक्ष म्हणून हर्षदा काकडे या देखील रिंगणात होत्या, यांना मिळालेली मते आहेत 12,232. यामध्ये महाविकास आघाडीमध्ये ढाकणे आणि घुले यांच्या मतविभागणीचा फायदा हा विद्यमान आमदार मोनिका राजळे यांना झाला. सुरुवातीला घुले हे आघाडीवर होते, परंतु शेवटच्या टप्प्यात मोनिका राजळे या त्या ठिकाणी विजयी झाल्या आणि पुन्हा तिसऱ्यांदा या विधानसभेत जाण्याचा त्यांचा मार्ग त्या ठिकाणी मोकळा झालाय. त्यानंतर आपण जातोय अकोले मतदारसंघाकडे. अकोले मतदारसंघामध्ये अजित पवार गटाचे विद्यमान आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या विरोधात शरद पवार गटाचे अमित भांगरे हा नवा चेहरा त्या ठिकाणी दिला गेला, जे जिल्हा बँकेचे विद्यमान संचालक आहेत. अमित भांगरे, डॉक्टर किरण लहामटे आणि अपक्ष म्हणून माजी आमदार वैभव पिचड यांच्यासह अनेक अपक्षांनी त्या ठिकाणी नशा योजनाचा प्रयत्न केला, परंतु यामध्ये डॉक्टर किरण लहामटे यांना त्या ठिकाणी दुसऱ्यांदा यश मिळालंय. डॉक्टर किरण लहामटे यांना मिळालेली मते आहेत 73,958, तर अमित भांगरे यांना मिळालेली मते आहेत 68,402 मते. तर माजी आमदार जे अपक्ष म्हणून निवडणुकीत होते वैभव पिचड यांना मिळालेली मते आहेत 32,783. यामध्ये इतर अपक्ष जे आहेत मारुती मेंगळ असतील किंवा अन्य असतील यांनी देखील बऱ्यापैकी मताधिक्य मिळवलंय आणि म्हणून या ठिकाणी वैभव पिचड, अमित भांगरे आणि इतर जे अपक्ष आहेत यांच्या मत विभाजनाचा फायदा आणि निश्चितच डॉक्टर किरणजी लहामटे यांना या ठिकाणी झाला आणि दुसऱ्यांदा यश मिळवण्यात त्यांना त्या ठिकाणी यश आलंय. त्यानंतर आपण जातोय संगमनेर मतदारसंघ. अहिल्यानगर जिल्ह्यातील संगमनेर हा एकूणच क्षेत्रफळाच्या दृष्टीने देखील मोठा तालुका आपण या ठिकाणी समजतो आणि या ठिकाणी ज्यांनी 8 वेळा सलग विधानसभेत प्रतिनिधित्व केलं ते ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांचा धक्कादायक पराभव आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळाला आहे. आणि म्हणून या ठिकाणी नौका असलेला तरुण चेहरा अमोल खताळ हे खरं तर भाजपचे कार्यकर्ते आहेत, परंतु त्या ठिकाणी ती जागा एकनाथ शिंदे गटाला गेली आणि शिंदे सेनेकडून त्या ठिकाणी अमोल खताळ यांना उमेदवारी देण्यात आली. अमोल खताळ यांनी तब्बल सुमारे 10,000 मतांनी बाळासाहेब थोरात यांचा धक्कादायक पराभव त्या ठिकाणी केला. आपण जातो आता शिर्डी मतदारसंघाकडे. खरं तर शिर्डी हा मतदारसंघ गेल्या अनेक वर्षापासून विखे पाटलांचा बालेकिल्ला म्हणून समजला जातो. या ठिकाणी थोरातांनी अनेक वेळा ताकद लावली. गतवेळी बाळासाहेब थोरात यांचे बंधू सुरेश थोरात हे देखील या मतदारसंघामध्ये उभे होते. यावेळी त्यांनी घोगरेताई यांना उमेदवारी दिली आणि कधी नव्हे ते या मतदारसंघामध्ये बाळासाहेब थोरातांनी मोठी ताकद लावली, परंतु त्यांना यात अपयश आलं. या ठिकाणी प्रियंका गांधी असतील, शरद पवार असतील, अशा मोठ्या नेत्यांच्या सभा झाल्या आणि घोगरेताई यांना जिंकवण्यासाठी थोरात यांनी अनेक प्रयत्न केले, मात्र त्यांना त्या ठिकाणी अपयश आलं आणि यामध्ये विखे पाटील यांचा मोठा विजय या ठिकाणी मिळवला गेला. यामध्ये राधाकृष्ण विखे पाटील यांना आहेत 1,44,778 मते, प्रभावती घोगरे यांना आहेत 74,496 मते, तर राजेंद्र पिपडा, ज्या राजेंद्र पिपडा यांना अपक्ष उमेदवारी मागे घेण्यासाठी भाजपाने दिल्लीमधून विशेष विमान शिर्डीमध्ये पाठवलं, परंतु त्यांनी माघार घेतली नाही. अशा राजेंद्र पिपडा यांना 1,500 मतावर समाधान मिळावं लागलं. त्यानंतर आपण जातोय कोपरगाव मतदारसंघाकडं. खरं तर कोल्हे आणि काळे हा कोपरगावचा राजकीय संघर्ष जिल्ह्याला नव्हे तर राज्याला माहीत आहे. परंतु या ठिकाणी स्नेहलता कोल्हे ज्या माजी आमदार भाजपाच्या राहिलेल्या आहेत, त्यानंतर विवेक कोल्हे एक युवा नेतृत्व आहे. यामध्ये काळे यांच्या विरोधात लढताना त्या ठिकाणी बंडखोरी रोखण्यात भाजपला यश आलं आणि विवेक कोल्हे यांना त्या ठिकाणी थांबवून बंडखोरी रोखत त्या ठिकाणी शरद पवार गटाकडून संदीप वरपे यांना उमेदवारी मिळाली आणि अजितदादा गटाचे विद्यमान आमदार आशुतोष काळे यांनी त्यांचा त्या ठिकाणी तब्बल मोठ्या मताधिक्यांनी पराभव केला आणि आशुतोष काळे यांना मिळालेली मते आहेत 1,61,147, तर संदीप वरपे यांना फक्त 36,523 मतावर त्या ठिकाणी समाधान मिळावं लागलं. खरं तर मोठा मताधिक्याचा फरक या ठिकाणी पाहायला मिळतोय आणि जिल्ह्यामध्येच नाही तर राज्यामध्ये मोठा मताधिक्य घेऊन आशुतोष काळे सुमारे 125 लाख मतांनी त्या ठिकाणी त्यांनी विजय मिळवला आहे. आता आपण जातोय या ठिकाणी कर्जत जामखेड मतदारसंघाकडे, ज्या ठिकाणी दोन विद्यमान आमदार एकमेकाच्या विरोधात होते. एक म्हणजे विधानसभेचे आणि दुसरे म्हणजे विधान परिषदेचे, असे दोन विद्यमान आमदार प्राध्यापक राम शिंदे आणि रोहित पवार. रोहित पवार हे कर्जत जामखेडमधून दुसऱ्यांदा निवडणुकीत उभे होते. अटीतटीच्या लढतीत काही थोड्याफार मार्कानं निसटता विजय हा रोहित पवार यांना मिळाला आहे. त्या ठिकाणी भाजपा आणि राष्ट्रवादी अशी एक अटीतटीची लढत आपल्याला पाहायला मिळाली. खरं तर या लढतीकडं अवघ्या राज्याचं लक्ष होतं. यामध्ये रोहित पवार यांना 1,27,676, तर प्राध्यापक राम शिंदे यांना 1,26,433 मते या ठिकाणी मिळाली आणि सुमारे 1100 ते 1200 मताच्या फरकानं रोहित पवार या ठिकाणी विजयी झाले. आता आपण जातोय पारणे नगर मतदारसंघाकडं. पारणे नगर मतदारसंघ ज्या ठिकाणी लोकसभेमध्ये ज्यांनी जॉईंट किलर ही भूमिका बजावली असे खासदार निलेश लंके यांच्या सौभाग्यवती राणीताई लंके या निवडणुकीत उभ्या होत्या. यामध्ये काशीनाथ दाते हे अजितदादा पवार गटाकडून होते आणि संदेश कारले हे शिवसेनेचे कट्टर आहेत, परंतु त्यांनी अपक्ष निवडणूक रिंगणात उडी घेतली आणि निश्चितच लंके आणि कारले यांच्या मतविभाजनाचा फायदा हा काशीनाथ दाते सरांना त्या ठिकाणी झाला आहे. आणि काशीनाथ दाते सरांना एकूण मते मिळाली ती 1,12,775. राणी लंके यांना मिळालेली मते आहेत 1,10,369. तर संदेश कारले हे अपक्ष उमेदवार होते 10,803. असं एकंदरीत पारनेरमध्ये या मत विभागणीचा फायदा निश्चितच दाते सरांना त्या ठिकाणी झाल्याचं आपल्याला दिसतंय. आणि यामध्ये खरं तर किंगमेकरची भूमिका बजावली डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी. आपल्या पराभवाचा मागचा बदला किंवा वचपा काढण्याचं काम त्यांनी जसं संगमनेरमध्ये केलं तसंच पारनेरमध्ये केलं. खरं तर खासदार निलेश लंके यांनी अनेक वेळा भाषणात सांगितलं की मी विधानसभेला 12-0 करेल, परंतु चित्र उलटच झालं आणि त्या ठिकाणी 10-2 असं आपल्याला चित्र सध्या जिल्ह्यामध्ये पाहायला मिळतंय. आता आपण जातोय श्रीरामपूर मतदारसंघाकडे. खरं तर श्रीरामपूर हा मतदारसंघ गेल्या अनेक वर्षापासून काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून त्या ठिकाणी त्याची ओळख आहे. आणि या मतदारसंघामध्ये खरं तर अनेक प्रतिस्पर्धी आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळाले. यामध्ये हेमंत उगले काँग्रेस यांनी उमेदवारी मिळवण्यात यश मिळालं. हे ससाने गटाचे ओळखले जातात. बाळासाहेब थोरात यांच्या माध्यमातून त्यांनी उमेदवारी मिळवली आणि या ठिकाणी त्यांना मिळालेली मते आहेत 66,099. लहू कानडे यांना मिळालेली मते आहेत 42,571. भाऊसाहेब कांबळे शिंदे सेना 52,726 आणि अपक्ष म्हणून सागर बेग यांना मिळालेली मते आहेत 47,860. एकूणच आपण यामध्ये पाहिलं तर कानडे, कांबळे, बेग यांच्यामध्ये मताची विभागणी झाली आणि त्याचा फायदा निश्चित काँग्रेसला ठिकाणी झाला. खरं तर हिंदा मतदारसंघाकडं नेवासा मतदारसंघ, खरं तर या मतदारसंघामध्ये नेवाशाने कायम स्वरूपी आमदार दिलेला नाही. बऱ्याच वेळा फक्त 5 वर्षेच या ठिकाणी आमदारकी एका व्यक्तीला करण्यात यश मिळाले. पूर्वी या ठिकाणी मुरकुटे यांनी 5 वर्ष आमदारकी मिळवली, त्यानंतर गडाख यांनी 5 वर्ष आमदारकी मिळवली आणि ज्यांनी गेल्या 3 टर्म आपल्याला आमदार होण्याचं स्वप्न पाहिलं ते विठ्ठलराव लंघे भाजपाचे जिल्हाध्यक्ष आहेत, परंतु त्या ठिकाणी ती जागा गेली शिंदे सेनेला आणि शिंदे सेनेला उमेदवार मिळेना म्हणून शिंदे सेनेला भाजपकडून आयात करत त्या ठिकाणी विठ्ठलराव लंघे पाटील यांना ती उमेदवारी दिली आणि त्या तिरंगी लढतीमध्ये विठ्ठल लंघे यांना मोठं यश मिळालं. त्यामध्ये त्यांना मिळालेली मते आहेत 95,444. तर शंकरराव गडाख जे विद्यमान आमदार आहेत ठाकरे सेनेचे, त्यांना मिळालेली मते आहेत 91,423 आणि प्रहार जनशक्ती बच्चू कडू यांच्याकडून ज्यांनी उमेदवारी केली असे माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे यांना मिळालेली मते आहेत 35,331. विठ्ठल लंगे यांनी विद्यमान आमदार आणि माजी आमदार अशा आजी माजी आमदारांचा पराभव त्या ठिकाणी केला. खरं तर या ठिकाणी अनपेक्षित सर्व निकाल अनेकांनी त्या ठिकाणी ऐकला किंवा पाहिला. अनेकांना शंकरराव गडाख या दुरंगीमध्ये येथील लंगे आणि मुरकुटे यांच्या मध्यवर्गीचा फायदा हा निश्चितच त्या ठिकाणी गडाखांना होईल अशीच बेरीज प्रत्येकाने त्या ठिकाणी मताची केली होती, परंतु अनपेक्षित असा निकाल आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळाला आहे. आता आपण जातोय शेवटचा मतदारसंघ अर्थात राहुरी मतदारसंघ. ज्या राहुरी मतदारसंघामध्ये हाय व्होल्टेज लढत म्हणून तनपुरे आणि कर्डिले यांच्या लढतीकडे पाहिलं जात होतं, ती म्हणजे राहुरी मतदारसंघाची लढत. राहुरी मतदारसंघाची लढत अत्यंत चुरशीची. खरं तर दोन्ही प्रतिस्पर्धी आणि दोन्ही प्रतिस्पर्धेच्या बाजूला जे असलेले कार्यकर्ते आहेत ते आपल्याला निश्चितच त्या ठिकाणी कायम शेवटच्या टप्प्यापर्यंत पाहायला मिळाले. तनपुरे यांनी 2.5 वर्ष मंत्री आणि 5 वर्ष आमदार म्हणून केलेली कामे हे मतदारांना सांगितले. कामाच्या माध्यमातून मते मागितली. त्यांनी आपापल्या परीनं त्या ठिकाणी मतदारापर्यंत पोहोचण्याचं काम केलं. ऊर्जा मंत्री पदी असताना शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, पाण्याचे प्रश्न असतील, हे कसे सोडवले हे सांगण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला. तर दुसरीकडं ज्यांनी 10 वर्ष राहुरी मतदारसंघामध्ये आमदारकी मिळवली असे शिवाजीराव कर्डिले जे जिल्हा बँकेचे विद्यमान चेअरमन आहेत, त्यांनी 10 वर्षापूर्वी केलेल्या कामाची आठवण करून देत पुढील आश्वासने, पुढील कामे, त्याचबरोबर लाडकी बहीण आणि हिंदुत्व. खरं तर एकदम करेक्ट वेळी हिंदुत्व हा मुद्दा राहुरी विधानसभा मतदारसंघात निश्चितच त्या ठिकाणी भाजपला फायद्यात ठरला आणि अगदी थोड्याफार फरकाने वाटणारी ही निवडणूक सुमारे 35,000 मताधिक्यानं त्या ठिकाणी शिवाजीराव कर्डिले हे विजयी झाले आणि तनपुरे यांचा मोठा धक्कादायक पराभव त्या ठिकाणी मानला जातोय. आणि निश्चितच या 12 मतदारसंघात जर पाहिलं तर बाळासाहेब थोरात, प्राजक्त तनपुरे आणि शंकरराव गडाख या माजी मंत्र्यांचा पराभव त्या ठिकाणी झाला. महायुती आणि महाविकास आघाडी यामध्ये जर पाहिलं तर महायुतीला 10 जागा आणि महाविकास आघाडीला रोहित पवार आणि हेमंत ओगले यांच्या रूपाने फक्त 2 जागा त्या ठिकाणी मिळाल्या. एकूणच जिल्ह्याचे किंगमेकर ठरले ते राधाकृष्ण विखे पाटील. आणि म्हणून विजयी अहिल्यानगर जिल्ह्याची जी निवडणूक आहे ती निश्चितच एक आगळी वेगळी आणि ऐतिहासिक अशी ठरली. तुर्तास धन्यवाद.